बोला, काय काम करतो तू?
काय नाही, पेंटिंग करतो.
पेंटिंगचं काम. मध्यंतरी तुझा अपघात झाला होता.
हा, अपघात झाला होता, ॲक्सिडेंट झाला होता माझं.
हां, पण इथं तर तुझे नातेवाईक वगैरे त्यांनी प्रयत्न केले, पण त्यांच्याकडनं अपयश आलं नंतर.
काय नाही, माझा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट होऊन नाही का मी आपल्या घरीच होतो.
हां.
घरीच असताना मग नाही का मला सगळे म्हणले की नाही का अरे बाबूभाऊकडे जा, बाबूभाऊकडे जा. मग नाही का मी माझ्या घरचे सगळे गेले बाबूभाऊकडं. बाबूभाऊकडे गेले तर बाबू म्हणते आपलं नाही का पुण्यामध्ये मित्र आहे, मग मित्रांकडे जाऊ, त्याला नाही का सांगू तुझ्या पायाचा माप द्यायला. आणि तिथं मग मला म्हणले तुझ्याकडे काय काय आहे? मी म्हणलं माझ्याकडं सर्टिफिकेट, ऑनलाईन सर्टिफिकेट नाही आहे आणि तिथं तेच लागेल म्हणून मग कासकूसपणा करत होतो की जाऊ का नको, जाऊ का नको. मग माझे मित्र पण म्हणले की अरे तू जा, बाबू म्हणतात ते की नाही का तिथं तुझा तुझा पाय भेटन, मग तू एकदा जाऊन ये. मग मी म्हणलो की नाही, मी कामामध्येच नाही का हे करत होतो, माझा पाय नाही का पार तुटायला लागला होता. मग एकदा नाही का बाबू मला भेटले, मला मोकार बोलले, म्हणले काय झालं, काय प्रॉब्लेम आहे, तू ग्रामपंचायतपाशी ये. मी तिथं गेलो ऑफिसवर. मग मी म्हणलो की माझ्याकडे सर्टिफिकेट नाही, ते तेच मागणार आहे, मला घेणार नाही. मग ते एक काम कर, माझा लेटर घे, माझा मित्र आहे तिथं पुण्यामध्ये शिबिरमध्ये, त्यांचा नंबर घे, तर जाऊन मला फोन कर किंवा त्यांना फोन कर. मग तिथं मग मी डेअरिंग केली, म्हणलो की नाही का चला आता एवढं बोलतात ते, मग आपण जाऊन येऊ. मग तिथं गेलो पुण्यामध्ये. पुण्यामध्ये गेलो तर त्यांचा नंबर होता. त्याने म्हणले की आपलं शनिवार वाड्यापाशी नाही का तिथून टन आहे, तिथं ये. तिथं हजारो माणसं लाईनीत होते आणि लाईनीत होते तर मी गेलो तिथं फोन केला, म्हणलं आलो आहे गेटपाशी. मग त्यांचे मित्र होते, ते आले, येऊन मला काही लेटर मीटर काही विचारलं नाही, डायरेक्ट हजारो लोकांमध्ये मला नेला आतमध्ये. माझ्या मित्रांनी पाठवलेले आहे आणि त्यांनी मला डायरेक्ट आतमध्ये बसवलं आणि माप घेतला पायाचा. पायाचा माप मी घेतला. मला म्हणले की 15-20 दिवसांनी तुला फोन करतो. मग मी आलो माप मीप देऊन. मग परत मला ना 15 एक दिवसांनी नाही का बाबा भेटले. बाबा म्हणले काय झालं रे, पाय भेटला का नाही तुझा? म्हणलं नाही, अजून फोन बिन काय आलं नाही, मेसेज काय पडला नाही. त्यांचं काहीतरी कार्यक्रम होते, ते बाजूला जाऊन फोन केले. फोन करून नाही का डायरेक्ट मला म्हणले पाय तुझा तयार झाले आहे, तू जा. मी इथून इष्टीने गेलो. ते गेलो तर मला वाटलं होतं इष्टीमध्ये बसून की नाही भेटलाय, की त्यांनी अजून बनवलं नसेल. तिथं गेलं, माझं नाव होतं तिथं भोला मंडल. पाय घेतला, पाय घेऊन डायरेक्ट आमदारांना फोन केला, म्हणलो धन्यवाद मला पाय भेटलं म्हणून. मग मला पाय टाकून मी आपलं कामधंद्याला लागलो परत.
आता काय त्रास वगैरे पाहायला?
नाही, आता काय त्रास मिरास नाही, आपलं पाय आहे. काय वाटलं जातो आमदाराकडं, माझ्यासारखं कोण असेल त्यांना काय मदत लागत असेल बिंदास बाबूभाऊकडे या. अर्ध्या रात्री नाही का ते तुमचं तो माणूस आपल्यासाठी उभा आहे. नमस्कार.
मदत करतो.